Idea व्हिडिओ इयत्ता पहिली आणि दुसरीच्या मुलांच्या मातांसाठी. नमस्ते, आजच्या मीटिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील अंक ओळख क्रियाकृती, इयत्ता पहिली आणि दुसरीची वर्कशीट तसेच धान्यांपासून कलाकृती या व्हिडिओवर आपले अनुभव नक्कीच सांगा. आता सोबत आणलेली वर्कशीट हातात धरून फोटो काढू, तोपर्यंत व्हिडिओ थांबवून ठेवू. आपल्या या क्रियाकृतीचे नाव आहे करून पाहूया. सर्व मातांनी गोलात काही अंतर ठेवून उभे राहावे. सर्वांकडे दोरीच्या उड्या मारण्यासाठी रशी असावी. लीडर मातेने 1 2 3 बोलल्यावर सर्व मातांनी एकत्र दोरीच्या उड्या मारायच्या आहेत. जी माता शेवटपर्यंत खेळेल ती विजेता असेल. ही क्रियाकृती पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवून ठेवू. आशा आहे ही क्रियाकृती सर्व मातांनी आनंदाने केली असेल. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही नवीन शिकूया. आजच्या काळात तांत्रिक ज्ञान असणे अत्यंत गरजेचे झाले आहे, जसे व्हिडिओ शूटिंग करणे. हे कौशल्य शिकल्याचा फायदा स्वतःला आणि आपल्या कुटुंबातील सदस्यांचे व्हिडिओ बनवण्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरेल.
व्हिडिओ बनवायचा कसा, त्यासाठी लागते थोडीशी पूर्वतयारी आणि साधनं, कॅमेरा, कॉम्प्युटर किंवा टॅबलेट इत्यादी. गोष्टीला म्हणजे व्हिडिओला सुरुवात असते, मध्य असतो आणि शेवट असतो. व्हिडिओची सुरुवात कशापासून करायची, शेवट कसा करायचा आणि मधल्या भागात कोणत्या क्रमानं गोष्टी दाखवायच्या ह्याचा विचार करायला हवा. सर्वात अगोदर पूर्वतयारी. पूर्वतयारीमध्ये विषयाची निवड,
शेतीवरच करूया.
हे का नको? शेती शेती अंगणातील.
जाऊ दे. अंगणातील योग्य वाटतं, मग आपण अंगणातील झाडे घेऊ.
चालेल.
निवडलेल्या विषयाची माहिती गोळा करा. गोळा केलेली माहिती व्हिडिओमध्ये कोणत्या क्रमानं दाखवायची ह्याचा क्रम जुळवा.
व्हिडिओचं नाव येईल, नंतर बाग, झेंडू, कडुलिंबू आणि इंटरव्ह्यू.
त्याचा फोटो दाखव ना. काकाचे इंटरव्ह्यू घेऊ.
शूटिंग कुठं व कोणत्या वेळेला करायचं हे ठरवा.
आपण सकाळी पहिले सकाळी बघू, फोटो काढू आणि संध्याकाळी त्याचा इंटरव्ह्यू घेऊ.
शूटिंगसाठी प्रत्येकात जबाबदारी वाटून द्या.
आपण काम वाटून घेऊ, म्हणजे फोटोग्राफी कोण करेल, माहिती कोण सांगेल.
मी फोटो काढते. मी फोटो काढते. मी रेकॉर्डिंग.
तू रेकॉर्डिंग म्हणजे आहे का?
शूटिंग करताना बोलायचं असेल तर अगोदरच ते लिहून त्याची प्रॅक्टिस करा.
चला आता सुरुवात करू. शूटिंग.
रेडी? हो. Camera ready? Ready. तर मी तुला आता माझा पहिला प्रश्न विचारते.
शूटिंगसाठी टॅबलेट वापरताना पुढील गोष्टी लक्षात ठेवा. टॅबलेट पूर्ण चार्ज असावा. टॅबलेट तिरका उलटा पकडू नका. शूटिंग करताना टॅबलेट सतत हलवू नका, नाहीतर व्हिडिओ अस्थिर येईल. कॅमेऱ्याची लेन्स बोटामुळे किंवा कव्हरमुळे झाकली जाणार नाही याची काळजी घ्या. शक्यतो हाताखाली आधार घ्या. टॅबलेट अतिजवळ किंवा लांब पकडू नका. प्रकाशाची काळजी. प्रकाशाच्या विरुद्ध बाजूने शूटिंग करू नका. ज्या गोष्टीचं शूटिंग करायचं आहे त्यावर पुरेसा प्रकाश असावा, तरच व्हिडिओ स्पष्ट आणि आकर्षक दिसेल. शूटिंग दरम्यान आवाज व्यवस्थित रेकॉर्ड होईल याची दक्षता घ्या. शूटिंगवेळी आपापसातील बोलणं, रहदारीचा आवाज, मोबाईल, फॅनचा आवाज हे कटाक्षाने टाळा. चांगल्या दृश्याबरोबरच स्पष्ट आवाज व्हिडिओची रंगत वाढवतो. गरज असेल तर एकाच दृश्याचे वेगवेगळ्या अँगलने शूटिंग करू शकता, पण हे करताना झूम करणे टाळा, कारण टॅबलेटच्या कॅमेऱ्यात ते व्यवस्थित येत नाही. शूटिंग झालेली फाईल व्यवस्थित सेव्ह झाली का हे तपासा.
या व्हिडिओचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो ते सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. मुलांसमोर काही मॅचेसच्या काड्या ठेवा आणि अदले मधले अंक सांगून मोजणी घ्या. त्याचबरोबर इयत्ता पहिलीसाठी दिलेले शब्द योग्य क्रमाने लावून वाक्य पुन्हा लिहिणे आणि इयत्ता दुसरीसाठी दिलेला परिच्छेद बोट ठेवून वाचणे आणि प्रश्नांची उत्तरे लिहिण्याची वर्कशीट घरी मुलांसोबत पूर्ण करा. मुलांना सांगितलेली क्रियाकृती आणि वर्कशीट सोडवण्यात आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. आजच्या या क्रियाकृती इथेच संपत आहेत. पुढील आठवड्यात नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुन्हा भेटू. तोपर्यंत तुमची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.